दरम्यान राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेनेची भूमिका ही आजवर किती महत्त्वाची ठरलेली आहे आणि आजवर कशा चर्चा झडलेल्या आहेत त्यावर आपण पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
मुंबईच्या नाल्याच्या घोटाळ्यातला पैसा माझ्या खिशात गेला असेल तर गंगेच्या घोटाळ्यातला पैसा काय मोदींच्या खिशात गेला?
तीसरा दल है जो पूरी ताकत परिवार का क्या होगा उसमें लगे हुए है।
मोदी आणि ठाकरेंमधला कडवटपणा अख्खा देश जाणून आहे. त्यामुळेच एकमेकांचं तोंड पाहण्याचं दोन्ही नेते टाळत असतात. पण आता राष्ट्रपती पदाची निवडणूक असल्यानं भाजपनं डिनर डिप्लोमसीतून साखर पेरणी सुरू केली आहे.
उत्तर प्रदेशसह 5 राज्यांच्या निवडणुकांमध्ये भाजपनं घवघवीत यश मिळवलं. मात्र तरीही राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएला 25,000 मतं कमी पडत आहेत. शिवाय हा आकडा सेनेला धरूनचा आहे. सेनेनं काही वेगळा स्टँड घेतला तर एनडीएच्या मतांची ही दरी आणखीन 50,000पर्यंत वाढते. लोकसभेतले 18, राज्यसभेतले 3 असे एकूण 21 खासदार आणि विधानसभेतले 63 आमदार यांच्या जोरावरती शिवसेना राष्ट्रपती निवडणुकीमध्ये आपला भाव टिकवून आहे.
राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेची भूमिका अनेकदा आश्चर्यकारक राहिली आहे. बाळासाहेबांनी तत्व, मैत्री आणि मराठीच्या मुद्द्यावर एनडीएला सांगून तोंडावर पाडलं होतं. 2002 साली शिवसेनेनं चक्क माजी निवडणूक आयुक्त TN Seshan यांना पाठिंबा दिला होता. निवडणुकीत कागदावरची आचारसंहिता प्रत्यक्षात आणल्याचं बाळासाहेबांना कौतुक होतं. पण त्यावेळी एनडीएनं अब्दुल कलामांना उमेदवारी दिली होती आणि त्यांचा विजय झाला. 2007 साली प्रतिभा पाटील UPAच्या उमेदवार होत्या. पण मराठीच्या मुद्द्यावर बाळासाहेबांनी प्रतिभाताईंना पाठिंबा दिला. त्यामुळे एनडीएचे उमेदवार असलेले भैरवसिंह शेखावत यांचा पराभव झाला. 2012 साली UPAनं प्रणव मुखर्जी यांना राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उतरवलं. प्रणवदादांची इमेज आणि बाळासाहेबांची मैत्री त्यांना फायद्यात पडली आणि एनडीएचे उमेदवार PA Sangma यांचा दारुण पराभव झाला. यावेळीही हिंदू राष्ट्राची संकल्पना पुढे करत शिवसेनेनं सरसंघचालक मोहन भागवत यांचं नाव पुढे करून भाजपची गोची केली आहे.
शिवसेना प्रमुखांचं पद हे प्रधानमंत्र्यापेक्षाही मोठं आहे. तसं सरसंघचालक जे आहेत आपले ते सुद्धा सगळ्यांना पूजनीय वंदनीय आहेत आणि ते मोठे आहेत. त्यांचा आपण नेहमीच त्यांच्या शब्दाचा मान राखला पाहिजे. तरीसुद्धा देशाला गरज असेल आणि हिंदुत्वाचा विषय असेल तर आपण सगळ्यांनी त्यांच्या चरणाशी जायला पाहिजे आणि त्यांना विनंती केली पाहिजे.
केंद्रात मोदी शहा जोडीचं राज्य आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक प्रतिष्ठेचा विषय आहे. त्यात अपशकून झाला तर भाजपची बेअब्रू होईल. त्यामुळे कुठलाही धोका न पत्करता इगो बाजूला ठेवून अमित शहांनी चक्क उद्धव ठाकरेंना फोन करून स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं. आता 2.75 वर्षाच्या कडवटपणानंतर डिनर डिप्लोमसीचा उतारा फायदेशीर ठरतो का हे बघावं लागेल. ऋत्विक भालेकरसह प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.